मिरजेत प्रभाग क्रमांक 5 मधून काँग्रेस पक्षाकडून संजय मेंढे, बबिता मेंढे लढणार, तर राष्ट्रवादी ajitpawar पक्षाकडून माजी महापौर किशोर जामदार, करण जामदार हे निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिका निवडणुकीचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मिरज प्रभाग क्रमांक 5 मधील काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, बबिता मेंढे यांनी प्रभागात बैठक घेऊन काँग्रेस पक्षाकडूनच ही निवडणूक लढवणार अशी घोषणा केली आहे. तर काँग्रेस पक्ष रामराम टोकून राष्ट्रवादी ajitpawar पक्षामध्ये प्रवेश केलेले माजी महापौर किशोर दादा जामदार आणि माजी नगरसेवक करण जामदार यांनी ही प्रभाग 5 मधून निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी केल्याचे सूत्रांकडून माहिती मिळते आहे. या ठिकाणी पॅनल पूर्ण झाले नसल्याने अद्याप दोन्ही पक्षांकडून वैयक्तिक प्रचार सुरू आहे. दोन्ही पक्षांच्या पॅनलमध्ये जाण्यासाठी इच्छुक उमेदवारांची रस्सीखेच सुरू आहे. तर दुसरीकडे माजी नगरसेविका मालन हुलवान यांनी स्वतंत्र प्रचार सुरू केला आहे. या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मैत्रीपूर्ण लढत किंवा स्वतंत्र पॅनेल लागण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.